वरती नाही यायचं. वरती नाही. अरे मी नाही. संचालकाला बोलता येते का? सर्व भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचे सर्व सभासद मंडळी, साहेब, सर्व संचालक दादा, आपण सर्वजण या ठिकाणी ही मीटिंग अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणामध्ये पार पाडली. आपणा सर्व सभासदांचं मी मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो, आभार मानतो आणि ही मीटिंग संपली असं जाहीर करतो.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. आता ही बैठक शांततेच्या मार्गाने पार पडलेली आहे. तरी सगळ्यांनी सहकार्य करावं अशा प्रकारची विनंती मी आपल्याला करतो आणि पुढील हंगामामध्ये जास्तीत जास्त ऊसाचं उत्पादन आपण करावं आणि ते कारखान्याला घालावं अशा प्रकारची विनंती करतो.
नामदेव दिलीपराव वळसे पाटील साहेबांचा विजय असो. नामदेव दिलीपराव वळसे पाटील साहेबांचा. अरे बच्चा बच्चा कहता है, अरे बच्चा बच्चा कहता है, अरे बच्चा बच्चा कहता है. माननीय नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेबांचा, माननीय नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेबांचा. नाही होऊ देणार, नाही होऊ देणार. भीमाशंकरचा घोडगंगा होऊ देणार नाही. धन्यवाद. आपण सर्व शेतकरी
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेबांचा. अरे बच्चा बच्चा कहता है, अरे बच्चा बच्चा कहता है, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा. अरे बच्चा बच्चा कहता है, अरे बच्चा बच्चा कहता है. नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेबांचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा. दिलीपराव पाटील साहेबांचा.
बच्चा बच्चा कहता है.
कारखान्याच्या अधिमंडळाची वार्षिक सर्वसाधारण सभा संपलेली आहे.
आमदार दिलीपराव वळसे पाटील साहेबांचा.
सर्व ऊस उत्पादक शेतकरी, सभासद, सर्व ग्रामस्थ उपस्थित, आपण सगळ्यांना मनापासून आभार व्यक्त करतो.
बच्चा बच्चा जानता है.
ही सभा संपलेली आहे. आपण सर्वांनी आता कारखान्याला जे सहकार्य केलं त्याबद्दल सगळ्यांचे आभार व्यक्त करतो आणि आपण सगळ्यांनी धन्यवाद.
अरे आंबेगावचा खरा व वाघ फक्त दिलीपरावजी वळसे पाटील साहेब.
बच्चा कहता है, अरे बच्चा बच्चा कहता है. बच्चा बच्चा कहता है, अरे बच्चा बच्चा कहता है, अरे बच्चा बच्चा कहता है. आमदार दिलीपराव चव्हाण साहेबांचा, आमदार दिलीपराव चव्हाण साहेबांचा. अरे बच्चा बच्चा कहता है, अरे बच्चा बच्चा कहता है. आमदार दिलीपराव चव्हाण साहेबांचा. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट ऐका फक्त, एक मिनिट, एक मिनिट कृपया. जे आज आपल्या गोरगरीब ऐका, अरे बच्चा बच्चा.
दंगा.